नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र कारागृह विभाग या विभागातील जे कारागृह पोलीस कॉन्स्टेबल आहेत यांचा जो पहिला पगार असतो, हा पहिला पगार नेमका कसा असतो, किती असतो, आता नव्यानेच निर्माण झालेलं जे बेसिक आहे तर ते नवीन बेसिक किती, सिटी पोलीस आणि कारागृह पोलीस यांचा जो पगार आहे या पगारामध्ये कशा प्रकारे तफावत आहे, तफावत आहे की नाही, तर हेच सर्व डिटेल आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या पगार स्लिपमध्ये आपण तीन भाग करणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण रेल्वे ग्रुप डी या संदर्भात यांचा जो पगार आहे हा पगार नेमका किती निघतो आणि कसा निघतो त्या पगार स्लिपचे सुद्धा आपण तीन भागमध्ये डिव्हिजन केले होते. तसेच आपण या पगार स्लिपचे सुद्धा तीन भागामध्ये डिव्हिजन करणार आहोत आणि प्रत्यक्ष पगार स्लिपच्या माध्यमातून या ठिकाणी आपण हे सर्व पाहणार आहोत. तर चला सुरुवात करू. महाराष्ट्र कारागृह विभाग या विभागातील नवीन पे स्केलनुसार यामधील जे कॉन्स्टेबल आहेत यांचा जो पगार नेमका किती पडतो, पहिला पगार, या संदर्भामध्ये आपण डिटेल पाहू. तर बघा, या ठिकाणी पगार स्लिपचे आपण तीन भाग केलेले आहे, तर त्यापैकी पहिला भाग आपण या ठिकाणी सविस्तर डिटेल समजून घेऊ. यामध्ये बघा, जे नवीन बेसिक दिलेलं आहे ते बेसिक आहे 21,700. तुम्हाला स्क्रीनवरती दिसतच असेल 21,700. त्याच्यानंतर जो तुमचा DA आहे तो DA 7,378.
अदर अलाउन्स असतो तुमचा, तो म्हटलं म्हणजे 1035. त्याच्यानंतर ग्रॉस ॲडजस्ट ते आहे 4071. आणि तुमची जे टोटल अमाऊंट होते ती अमाऊंट त्याच्या खाली दिलेली आहे, ती म्हटलं म्हणजे 34,184. आणि तुमचं जे नेट पे आहे त्याच्याच खाली दिलेलं आहे. तुमचं जे नेट पे आहे, नेट पे म्हणजेच काय, निव्वळ सर्व कपात करून जे तुमच्या हातामध्ये रक्कम मिळते त्याला नेट पे किंवा निव्वळ रक्कम असे म्हणतात. तर ते जे तुमचं नेट पे आहे ते 26,714 रुपये. तर हा झाला तुमचा पार्ट 1. त्याच्यानंतर आपण याच पगार स्लिपचा पार्ट 2 याच्याकडे वळू. आता हिच्यामध्ये आता सुरुवातीला त्याच्यामध्ये दिलेलं आहे गव्हर्मेंट रिकव्हरी. गव्हर्मेंट रिकव्हरी जे असते ते या पार्ट 2मध्ये दिलेली असते. तर सुरुवातीला बघू आपण या ठिकाणी जो प्रोफेशनल टॅक्स दिलेला आहे तो दिलेला आहे 200 रुपये. त्याच्यानंतर GIS तो आहे 120 रुपये. त्याच्यानंतर डेट ॲडजस्ट हे दिलेलं आहे त्या ठिकाणी 4071 रुपये. आणि स्टॅम्प रेन्यू तो त्या ठिकाणी 1 रुपया दिलेला आहे. आणि DCPS म्हणजे अर्धी रक्कम हे गव्हर्मेंट भरत असते आणि अर्धी रक्कम आपल्या पगारामधून कपात होते. आणि ज्यावेळेस आपण रिटायर होऊ, निवृत्त होऊ, त्यावेळेस ती रक्कम आपल्याला नंतर दिली जाते. तर ते म्हटलं म्हणजे काय, DCPS. आता हे जे रक्कम या ठिकाणी दिलेली आहे ते 2908 रुपये. आता टोटल गव्हर्मेंटची जी रिकव्हरी आहे ती रिकव्हरी किती दिलेली आहे, 7300 रुपये. किती दिलेली आहे, 7300 रुपये. त्याच्यानंतर या पगार स्लिपचा आपण पार्ट तिसरा बघू. सुरुवातीला इथं वरती दिलेलं आहे त्यांनी सॅलरी मंथ म्हणजे कोणत्या महिन्याची हे पगार स्लिप आहे. आता हे 2022च्या ज्या जॉईनिंग झालेल्या होत्या तर त्या जॉईनिंगमधील जो पहिला पगार आहे त्या पहिल्या पगारानुसार आपण हे या ठिकाणी सर्व डिटेल पाहतो आहे. पगार स्लिप कोणत्या सालची आहे, 2022. आता ज्या नवीन नियुक्त्या झालेल्या आहे त्यांचे सध्या तरी फक्त नागपूर डिव्हिजनच्या नियुक्त्या झालेल्या आहे आणि आतापर्यंत सध्या तरी त्यांचे पगार निघलेले नाही आहे. म्हणून आपण 2022च्या ज्या नियुक्त्या आहे त्यांची जे पगार स्लिप आहे त्या पगार स्लिपहून या ठिकाणी सर्व डिटेल माहिती पाहतो आहोत.
त्याच्यानंतर तुमची डेट ऑफ रिटायरमेंटची तारीख दिलेली असते, ते दिलेली आहे. त्याच्यानंतर लेवल, तुमचं जे स्केल आहे ते कोणत्या प्रकारामध्ये मिळतं, कोणत्या प्रकारामध्ये येतं, त्याच्यामध्ये S1 असेल, S2 असेल, तर या ठिकाणी S7, S7मध्ये त्याच्यामध्ये हे पगार स्केल येतं. तर ते किती आहे, 21,700 ते 69,100 रुपये असं दिलेलं आहे. त्याच्यानंतर आपण पहिल्या पार्टमध्ये बेसिक पाहिलंच, बेसिक किती आहे, 21,700. नवीन सातवा कमिशन जो आयोग आहे, सातवा पे, सातव्या पेनुसारच हे या ठिकाणी आपल्याला मिळतं. त्याच्यानंतर पुढे दिलेलं आहे त्यांनी, आता याच्यामध्ये एवढा जास्त रिकव्हरी दिलेला नाही आहे, आपण पुढचं बघू आता. वेलफेअर फंड दिलेला आहे, तो किती आहे, 170 रुपये. आणि त्याच्यानंतर टोटल NG recoveries किती दिलेली आहे, 170 रुपये. तर हा झाला तुमचा या पगार स्लिपचा पार्ट तिसरा. तर अशा प्रकारे म्हणजे जवळजवळ आता या ठिकाणी या पगार स्लिपमधला जो HRA आहे म्हणजे घर भाडं, तो त्या ठिकाणी कापलेला आहे. तर आता हा जो HRA असतो, हा HRA <clears throat> किंवा घरभाडं हे वेगवेगळ्या सिटीनुसार त्या ठिकाणी तुम्हाला दिलं जातं. आता उदाहरणार्थ मुंबईसारखी सिटी जर असेल, आता ते मेट्रोमध्ये येते हे सिटी. आता या अशा मेट्रो सारखी जर सिटी असेल तर त्या ठिकाणी HRA किंवा तुमचं घरभाडं हे जास्त प्रमाणामध्ये असते. तर जवळजवळ मुंबई अशा ठिकाणी जो HRA आहे तो 26 ते 27% HRA मिळत असतो. त्याच्यानंतर आणखीन त्याच्या खालच्या लेवलची जर सिटी असेल, उदाहरणार्थ नागपूर वगैरे जर असेल, नाशिक वगैरे जर असेल, तर त्या ठिकाणी 16%, 24%, 16% असा HRA भेटत असतो. आणि त्याच्यापेक्षा जर एकदम ग्रामीण लेवलचा जिल्हा असेल, उदाहरणार्थ तुमचं बुलढाणा असेल किंवा वाशिम असेल किंवा चंद्रपूर असेल किंवा गडचिरोली असेल, असे जिल्हे जर असतील तर त्या ठिकाणी 8%, तर जास्तीत जास्त 10%पर्यंत असा HRA तुम्हाला मिळत असतो. HRA म्हणजेच काय, घरभाडं मिळत असते. तर या ठिकाणी खूप असा चांगला पगार आहे. आता एक या ठिकाणी सांगू इच्छितो, जे सिटी पोलीस आहे त्यांची जर या ठिकाणी कारागृह पोलीस यांच्याशी तुलना केली तर जवळजवळ पगार हा सारखाच आहे. त्यांना पण 21,700 एवढंच बेसिक आहे, यांना पण सेम तेच बेसिक आहे. म्हणून या ठिकाणी कोणत्याही प्रकारची तफावत नाही आहे. पगार दोन्हीही डिपार्टमेंटला सारखाच आहे, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा फरक नाही आहे. आता या ठिकाणी आपण मूळ मुद्द्यावर येऊ. तो म्हटलं म्हणजे या ठिकाणी टोटल जो पगार मिळतो आहे जवळजवळ 34,184 रुपये, म्हणजे जवळजवळ 34.5 ते 35 हजारापर्यंत नवीन नियुक्ती झालेला जो कर्मचारी आहे, कारागृह पोलीस असो किंवा सिटी पोलीस असो, यांना एवढं पेमेंट मिळतं आणि ते सर्व कपात करून तुमच्या हाती जवळजवळ आता या ठिकाणी 26,714 असं दिलेलं आहे. परंतु या ठिकाणी जो HRA मिळालेला होता तो आता या ठिकाणी 8% असेल, तर जवळजवळ 2,000 रुपये तर ते 2200 रुपये असा HRA त्या ठिकाणी कापलेला आहे. तर आता हे 26,700 आणि ते 2,000 रुपये म्हणजेच 28 ते 29,000 रुपये इन हँड पेमेंट तुमच्या हाती या ठिकाणी येतं. म्हणून खूप असा चांगला पगार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये अशी खूप डिटेल माहिती आपण या संदर्भात पाहिली आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ नेमका कसा वाटला या संदर्भात नक्की कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.